प्रत्येक जणांनी, प्रत्येकानं हे नाटक माझं नाटक असं म्हटलंय, त्यामुळे वेगळा आनंद आहे. इतक्या प्रेमाने त्यांनी खरंच माझी दृष्ट काढली. मी आपली इंस्टाग्रामवर कौतुकाने जे टाकलं आणि व्हायरल झालं होतं. सडनली एक दिवस म्हणाला, कुठल्या जन्मीचा आहे हे मी फेडतोय, मी सगळंच करतोय तुझ्यासाठी. सर्वात आधी नमस्कार आणि thank you. <laughs> प्रेक्षक दाद देत आहेत आणि आत्ता खरं सांगायचं तर मी ओल्ड स्कूल ऑफ थिएटरमधली आहे ना, म्हणजे पंचवीसावा केव्हाच व्हायला हवा होता, पण मी आधी नाटक करत होते आणि आत्ता करते. या दरम्यान जो बदल झालेला आहे त्यात मराठी नाटक हे बऱ्यापैकी वीकेंड थिएटरकडे आलेलं आहे, आठवड्याच्या अखेरीस होणारे प्रयोग, त्यामुळे पंचवीसावा आत्ता. आणि गंमत वाटते की आता बापरे पंचवीस जानेवारी येणार आहे, सव्वीसला ओपनिंग आहे, पंचवीसला ओपनिंग आहे, काय करूया असं म्हणता म्हणता पंचवीस प्रयोग झालेत. तर अजूनही काल परवा रंगीत तालीम झाली की काय, आणि ते तो सगळा स्ट्रेस आणि चांगला स्ट्रेस ऑफकोर्स तोच आठवतोय. आणि फार अमेझिंग अनुभव होता हा आणि खूप खूप देऊन जात आहे नाटक, हे नाटक एस्पेशली. आता बत्तीस तेहतीस वर्ष मी काम करते आहे. माझ्या एक गोष्ट लक्षात आली की एकदा तुमची टीम आणि त्याचं गणित ते भट्टी जमली ना की प्रत्येक प्रयोग, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस आपण टीमबरोबर घालवलेला ही एक खूप गोड आठवण होते. आणि आमची Me vs Meची टीम अशी आहे, टचवूड. <laughs> त्यामुळे एकतर स्वतःच्या मनासाठी, सुखासाठी नाटक करायचं आणि त्यात ते इतकं काही, इतक्या गमती जमती, इतक्या छान आठवणी देऊन जातं आहे आणि इतकं की आयुष्यात काहीही चालू दे, काहीही होऊ दे, कुठे शूट चालू दे, काही कुठली संकटं येऊ देत, पण प्रयोगाला जावंसं वाटतं आणि या सगळ्यांना भेटावंसं वाटतं, यात सगळं आलं त्यामुळे. पण गमती जमती सांगायच्या तर एकतर आम्ही एकत्र प्रवास करतो तेव्हा, त्यामुळे खूपच मज्जा येते. आणि आम्हीच नाही, नाटक मंडळींना यातच फार गंमत असते, नाटकाच्या प्रयोगाच्या आधी आणि प्रयोगाच्या नंतर. तसंच नाटकात गंमत अशी आहे की मी हृषिकेश जोशी यांच्याकडून भरपूर सेवा प्रयोगात करून घेते, तर मला तोपर्यंत अनेक प्रयोग होईपर्यंत असं काही फार लक्षात आलं नव्हतं, कारण आपण हे करायचं, ही मुवमेंट आहे, बुवानी हे करायचं, मी त्याला जोशी बुवा म्हणते, हे सगळं करायचं. आणि सडनली एक दिवस म्हणाला, कुठल्या जन्मीचा आहे हे मी फेडतोय, मी सगळंच करतोय तुझ्यासाठी. आता बुवा माझ्यासाठी काय काय करतोय हे बघायला तुम्हाला नाटक पाहावं लागेल. पण I don't know, तो सहज गमतीत अगदीच मला त्रास द्यायला म्हणून बोलून गेला असेल, पण एक ते बॉन्डिंग त्यात मला तरी वाटलं. तसंच क्षितीश आणि चिन्मय ही तरुण मंडळी आहेत आणि ते आम्हाला त्यांच्यात सामावून घेतात, यात खूप काही आलं नाही का, त्यामुळे ती एक वेगळी मज्जा असते. बॅकस्टेज टीम म्हणजे हेअर, मेकअप आणि आमचे बॅकस्टेजचे कलाकार, प्रत्येक जणांनी प्रत्येकानं हे नाटक माझं नाटक असं म्हटलं आहे, त्यामुळे वेगळा आनंद आहे. सुरुवातीचा प्रयोग तर तुम्ही म्हणजे कशातच नसता, मला त्या प्रयोगाची काही आठवणच नसायची. आपल्याला इथून इथपर्यंत जायचं, आपल्याला हे बोलायचं आहे, प्रयोग असा झाला आहे, एक ते सगळा तो झोन वेगळा असतो. आणि त्यानंतर प्रेक्षक भारावून जातात, तुमच्याशी येऊन बोलतात. मला नेहमी वाटतं की कलाकार आणि स्पोर्ट्समन हे खूप वेगळ्या वेगळं काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य घेऊन आलेले असतात, कारण आम्ही स्वतःच्या आनंदासाठी काम करतो, स्वतःच्या प्रपंचासाठी पैसे कमवतो, पण उदंड आणि निर्व्याज प्रेम असं प्रेक्षकांचं आम्हाला लाभतं आणि त्याची प्रचिती ही प्रयोगानंतर आम्हाला येते आहे. एक मावशी आल्या आणि त्या म्हणजे भारावून जाऊन त्यांनी मला मिठी मारली आणि म्हणाल्या, शिल्पा तुझी दृष्ट काढावीशी वाटली गो, घरी जाऊन सांग दृष्ट काढायला. तर मी पटकन म्हटलं कोण काढणार आता घरी दृष्ट काढण्यासारखं अनफॉर्च्युनेटली राहिलेलं नाही आहे कोणी. तर तिथे एक दुसऱ्या मावशी उभ्या होत्या, त्या म्हणाल्या मी काढू का, मला येते. आणि मी म्हटलं नाही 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 नको, it is okay. तू प्रेमाने त्या म्हणाल्या, ही खूप मोठी गोष्ट आहे. पण नाही म्हणाल्या तुम्ही व्हिडिओ काढा मी काढते. मला मी म्हटलं हो काढा, मला माझ्याकडे ती आठवण राहील कारण ही प्रतिक्रिया आहे. आणि इतक्या प्रेमाने त्यांनी खरंच माझी दृष्ट काढली. मी आपली इंस्टाग्रामवर कौतुकाने ते टाकलं आणि व्हायरल झालं होतं. पण हो, मराठी प्रेक्षकांसारखं प्रेम नाही करू शकत कोणी. Me vs Me या आमच्या नाटकाच्या पूर्ण टीमच्या वतीनं मी तुम्हा सगळ्यांना आमंत्रण देते, आमचं नाटक येऊन पहा. वेगळ्या विषयावरचं, वेगळ्या धाटणीचं, वेगळ्या प्रकारे प्रस्तुत केलेलं नाटक आहे आणि जाताना तुम्ही एक सुखद अनुभव परत घेऊन जाल घरी, हे नक्की.